नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी. आज आपण अ, दिंडोरीमध्ये नळवंडी पाडे, बरोबर ना?
पाडे.
पाडे. अ, जे आपल्याकडे शेतकरी आहेत, अनुभवी शेतकरी आहेत, द्राक्षाचे वीस वर्षांचा त्यांना गाढा अनुभव आहे, त्यांच्या प्लॉटमध्ये आहोत आपण. अ, साहेब, नाव सांगा तुमचं.
माझं नाव शंकर रामजी नाठे, पाडे, तालुका दिंडोरी.
आपण इथे याच्यासाठी आलोय. आपण आता सध्या जे पूर्ण महाराष्ट्रभराचा तर सध्या जे प्रॉब्लेम चालू आहे, हीटचे जे प्रॉब्लेम चालू आहे, ह्या हीटमधनं आपल्याला पेरूला कसं वाचवायचंय, ड्रॉपिंग कसं कराय वाचलं पाहिजे, झा कमी ड्रॉपिंग कसं व्हायला पाहिजे, यासाठीचे खूप सगळ्या पद्धती बघितल्या. विलास भाऊंच्या इथं आपण बघितलं, साडीचं नियोजन असेल, काही ठिकाणी गवत लोकांनी तसंच ठेवलेलं आहे, काही ठिकाणी फ्लड पाणी आपण देतोय, काही ठिकाणी पांढरा कपडा टाकतोय, वेगवेगळ्या ज्या पद्धती आहेत त्याच्यातल्या त्यातली अजून मी पण सांगत असतो शेतकऱ्यांना की हा मधला किंवा आपले गुटले सर पण आहेत, हे सगळे आपण सांगत असतो की मध्ये जे आहे, आता हा जो स्पेस आहे दहा बाय चारची लागवड आहे ही, बरोबर ना? हे दहा बाय चारची लागवड आहे.
दहा चार दहा चार.
दहाची.
हा दहा बाय चारची लागवड आहे ही. आणि याच्यामध्ये त्यांनी उन्हापासून वाचण्यासाठी, आता मी तर असं म्हणतो, हा म्हणजे झाडाला तयार केलेला एसी, बरोबर?
हां, बरोबर.
एसीच बनवलेला नॅचरल एसी आपण म्हणतो, कुठं सावली टाकलेली नाही, काही नाही. पर्याय क्रमांक जे आहेत, जेवढे पर्याय आपण बघितले त्यातला हा एक पर्याय त्यांनी खाली जे टाकलेले, हा ताग टाकलाय. आणि हा ताग टाकून किती दिवस झाले याला?
एक महिना, सहा महिना झाला.
सव्वा महिना ताग झालाय. तागाचं बघा तुम्हाला, आम्ही इथंच आम्हीच स्वतः सगळे चालत असताना बघितलं तर सगळीकडे काय आहे, पूर्णच्या पूर्ण थंडावा आपल्याला जाणवतोय, बरोबर? आणि हा थंडावा जाणवतोय हा फक्त कशामुळे, की ह्या तागाच्या याच्यामुळे. तागाचे दोन फायदे आपल्याला होणार आहे. एक म्हणजे काय, ड्रॉपिंग कमी होणार, टेम्परेचर मेंटेन राहणार. दुसरी गोष्ट परत काय होणार आहे की हेच आपण कट करून उपटून आपण कुठे टाकणार आहे,
खत पण होणार त्याचं.
बुडावरती.
बुडावरती. आणि बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की अं, हे जे बघा ट्रॅक्टरने जो स्प्रे आपण घेतोय, तो स्प्रे घेताना काही प्रॉब्लेम येतो, तसं काहीच नाही.
काही ट्रॅक्टरची ट्रॅक्टरची गल्ली आहे, पण मग काही इकडे याचं तसं आहे.
स्प्रे घेतलेला आहे हे नाही. आणि दुसरी गोष्ट अशी बघा, आता याच्यात हे तर आपण दाखवलं, हे तर त्यांनी बरोबर नियोजन केलेलं आहे, सगळ्यात महत्वाचं, बरोबर? आणि दुसरी गोष्ट जी आहे तर याची सेटिंग वगैरे पण एकदम जबरदस्त झालेली आहे. सर, तुमचं काय कसं तुम्ही या सेटिंग वगैरेसाठी, सेटिंग एकदम प्रॉपर आहे. दुसरी गोष्ट, मधमाशांची संख्या तुमच्याकडे एकदम चांगल्या प्रमाणात आहे, बरोबर? नियोजन तुमचं उत- उत्कृष्ट आहे.
हो.
पण सेटिंग वगैरे होण्यासाठी किंवा काय एखादा कसा स्प्रे तुमचे नियोजन असतं ते एक थोडं.
नाही, गुटले सरांनी सांगितलं बरोबर, आम्ही ते स्प्रे घेतले होते
प्लॅनोपिक्स झूम तेरा चाळीस तेरा
प्लॅनोफिक्स झूम तेरा चाळीस तेरा याचा जर
झूम आणि
कंटिन्यू त्यांच्या ते स्प्रे झालेले.
स्प्रे घेतला तर तुम्ही जर बघा सेटिंग एकदम जबरदस्त आहे, बरोबर?
हम्म.
आणि एवढ्या हीटमध्ये ही सेटिंग राहणं, आणि आता सध्या मार्च चालू आहे, पूर्ण एप्रिल आणि मे मधनं याला जर पास केलं तर हे पैसे देणारं हे उत्पादन असणार आहे, लक्षात असू द्या सर्वांना.
काही अडचण नाही येणार.
आणि याला आपल्याला ड्रॉपिंग पासून काही करून वाचवायचे असे होईल. आता याची तागाची हाईट जी आहे ना, तागाची हाईट जास्त होऊन जाणार, बरोबर? नंतरच्या केसमध्ये आपल्याला ती परत थोडंसं अर्ध्या याच्यावरून कट केलं तरी चालणार आहे, ज्याच्याने टेम्परेचर आपलं मेंटेन होणार आहे.
हे करणार, कट करणार.
आणि असं जर केलं तर हीटमधून वाचण्यासाठी कमी खर्चामध्ये किती खर्च लागला, किती किलो ताग टाकलंय तुम्ही?
पन्नास किलो.
अडीच एकरला.
बरोबर, अडीच एकरला आ- अडीच एकरला पन्नास किलो टाकले.
एकरी वीस किलो एकरी वीस किलो
एकरी किती?
वीस किलो.
वीस किलो टाकलं आणि वीस किलोच्या याच्यामध्ये तुम्हाला हे असं चांगलं नियोजन मिळालं आहे. फ्लड पाणी किती दिवसात नंतर तुम्ही देता?
पंधरा दिवसाला देतो.
पंधरा दिवसाला फ्लड पाणी तुम्ही देता, बरोबर. धन्यवाद तुमचे. हा म्हणजे एक महत्त्वाचा पर्याय तुम्ही स्वतः करताय आणि याच्या थ्रू आपण सगळ्या शेतकऱ्यांना तो सांगण्याचा प्रयत्न करतोय. शेतकरी राजाने जसं तुम्हाला शक्य होईल त्या प्रमाणात तुम्ही करा. प्रत्येकाकडेच पाणी अवेलेबल असला असं नाही आहे, पण त्या त्या पद्धतीने जर केलं तर नियोजन उत्कृष्ट होणार आहे. धन्यवाद. भेटूया अशाच ज्या चांगल्या शेतकऱ्यांनी जे जे कामं केलेले आहेत त्यांच्या वेगवेगळ्या उपाययोजना घेऊन. धन्यवाद.